दोन नवरात्र असतात, सांग माहिती होतं तुम्हाला. तर एक चैत्रातलं जे नवरात्र आहे त्याचा आज कुळाचार आहे, आरत्या म्हणतात बरेच जण. प्रत्येकाच्या घराला इथे मस्त असं ना जय श्रीराम असं रंगवून दिलेलं आहे, पेंट करून दिले. भरपूर पदार्थ आहे, सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ असतो पुरणपोळी. बाहेर वास येतोय पुरणाच्या पोळीचा. काही घाबरत नाही हो का, काही घाबरत नाही हो का, काही घाबरत नाही.
ऐकू येत नाही का तुला? ए बाई,
टमाटा पण गेलाय पाण्यात. हे आहे आमचं देवघर. आमचा नंबर हा पहिली झाली.
पहिली पंगत झाली का?
शंभूने आज भयंकर त्रास दिलाय.
हो का?
हो ना, आज आम्ही सगळे रेडी आहोत, पण आम्ही सवाष्ण ब्राह्मणांची वाट पाहतोय. Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. Good morning everyone. So guys, आज मस्त गुड मॉर्निंग तर आहे. सकाळी अकरा वाजले ना, आता अकरा वाजले, पण आमच्याकडे मस्त पाऊस पडतोय. सकाळी पण एकदम चांगला एक पाच दहा मिनिट जोरात पडला होता आणि आता परत पाऊस आहे. म्हणजे ऊन पण आहे बट पाऊस पण आहे. सो असं आहे वातावरण. बघा आता ऊन आलं बघा, बट छान असं आहे. बाय the way, आज आम्ही मोठ्या काकांच्या घरी आलेलो आहोत, कारण आमच्याकडे आज कुळाचार असतो. दोन नवरात्र असतात, सांग माहिती होतं तुम्हाला. तर एक चैत्रातलं जे नवरात्र आहे त्याचा आज कुळाचार आहे, आरत्या म्हणतात बरेच जण. आम आम्ही कुळाचार म्हणतो. सो आम आमच्याकडे पुरणाची पोळी आहे मस्त. आणि बाई बाकांच्या गल्लीत सगळीकडे मस्त आहे ना जय श्रीराम जय श्रीरामचे असे मस्त छान पेंटिंग वगैरे करून दिले. आमच्या गल्लीत आलेच नाही, कदाचित येतील पुढे, पण असे एक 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 गल्ली कव्हर करत असतील ते, येतील पण. इकडे काकांच्या घरी आहे ना, प्रत्येकाच्या घराला इथे मस्त असं ना जय श्रीराम असं रंगवून दिलेलं आहे, पेंट करून दिलं आहे. किती मस्त ना. आमच्याकडे नाही आले असे पेंट करायला, पण इथे छान आहे. काय काय हम्मा जा, हम्मा पाहुणे, हम्मा बाहेर आली आहे.
हंबा. हे देवाची ह्याच्या हा
संध्याकाळीच या, उद्या मंगळवारी तुमचा मग.
हा नाही, मग आता जमलं तर आता येऊन जाऊ आम्ही. हे काका काय म्हणतात तुझे त्याच्यात बघ.
बरं चालेल.
झाला स्वयंपाक रेडी?
झाला.
बाहेर वास येतोय पुरणाच्या पोळीचा.
माझा मोबाईल कुठे आहे?
मला काय माहित.
पिशवीच्या समोर.
हम्म.
सगळं झालं, आता फक्त पोळ्या राहिल्या, भात पण झालाय, सगळं झालं.
बाळाच्या हो हो. शंभू बाबा दिला
काढा त्याला बाहेर काढा.
एक एक कापलं नाही ना देवाची.
शंभू आली ना रे, हम्मा आली, चल चल चल,
हा, चल चल लवकर. हे बा, चल मी नेते तुला.
जा बेटा.
अरे माऊ आली आपल्याकडे, हंबा आली का ग आत्या?
आली आली, चला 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 चला.
हा चला चला लवकर चला, आंबाला पोळी द्यायची.
हम्माला पोळी देऊ, पोळी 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 पोळी.
चल चल, तू चल, आंबा पाहिला, तू चल, तू चल, सगळं चल.
याला बाहेर काढण्याचं आज. सगळे चला. हा चल चल, मी आहे मी आहे, चल हम्मा पाहुणे चल.
हा हा, मी आली तुझ्या मागेच आहे, चल आजी मी तुझ्या.
आजी आहे आजी आहे. नेमकं असं आहे, शंभूला सांभाळायचा जो टास्क आहे थोडासा टफ ह्याच्याकरता आहे हे बघ, कारण बाकी घरात आहे ना स्वयंपाकाचं इथे काय. अरे हम्मा चालली गेली, मग हम्मा चालली गेली, मी तिला घालते पोळी देते मी तिला, जा मग तू बाय बाय. तिथे आहे ना सगळं स्वयंपाकाचं जे असतं ना ते सोहळ्यात असतं, तर तिथे जायचं नाही. त्यातलं त्या छोटू येतो म्हणून आपण त्याला कोरे कपडे वगैरे घालून दिले, पण त्याला बाहेर काढावं लागतं ना, तर तो तिथे डिस्टर्ब करेल. बरं तुला सांभाळायला आज तुझे पप्पा पण नाही, आजी पण नाही, आजा पण नाही, राहिली आत्या. हाय तिथून काय येतं शंभू? मम अरे बाबू किती उचाले ग मैशोनी. मम्मा माहिती किटून आम्हाला पोळी देतो का मग? नाही? अरे हळू हळू आम्हाला पोळी देतो.
चालला बाई घरात. किती वेळा बाहेर काढू तुला मी? किती वेळा बाहेर काढू तुला मी? काय कुठे चालतो आता?
हा, हॅलो.
अरे तुला आज एवढं का बरं इथे यावंसं वाटतंय रे शंभू?
हो हो, झालं झालं. आता काजल आली, काजलला सगळं दाखवून दिलं. आता काजल करते पोळ्या पुरणाच्या साध्या, बाकी सगळं स्वयंपाक तयार आहे भातापासून.
हा हा, चल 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 चल, हात हातात करू आपण. चल नीट हात धर.
हां हां, ठीक येते तर.
चल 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 चल, चला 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 चला. तू तिथे काय घेतलं? तिथून काडी घेतली का? बरं बरं, चला. ओरडा तो काकू, थोडंसं ओरडा ओरडा त्याला जोरात ओरडा ना, जोरात.
अरे ए
हे नाही असं जोरात ओरडा. शंभा.
शंभू, ए शंभू, ऐकू येत नाही का तुला?
काही घाबरत नाही हो का, काही घाबरत नाही हो काकू, काही घाबरत नाही, काहीच घाबरायचं नाही.
ए बायू, काहीच नाही. ए, ए, ए.
<laughs> ते बरं आहे ना, हे जे पाणी आहे ना ते कूलरमध्ये टाकायसाठी आहे. प्यायचं पाणी असतं तर ते खेळूच दिलं नसतं.
अरे तू ओला होशील ना.
दुसरे कपडे आणले नाही आपण आज.
कपले नाहीये मला. ए भाऊ, अरे तू खाल्ला का रे?
काय नाही, शंभूला नाही दिला बदाम शेक, झोपला तो.
बदाम शेक नाही खाल्ला? दिला नाही तुला यांनी?
आम्ही रात्री प्यायलो दोघींनी, त्याला नाही मिळालं.
अरे दिला नाही तुला.
शंभू, आम्ही काल रात्री बदाम शेक प्यायलो जो आजींनी बनवला होता. तुला आज देऊ हं घरी गेल्यावर बेटू.
आहे का?
मग ठेवलाय ना एवढा काकू, केवढा होता तो, भरपूर होता.
दोन पेले दोघींचे आणि याचा अर्धा.
नाही पण म्हणजे आम्ही छोट्या छोट्या पेल्यात घेतलं ना तर भरपूर क्वांटिटी भरपूर होती म्हणजे.
हा म्हणून नाही तर आ- ते प्लास्टिकचे पेले भरून म- यांना तीन पेले दिले.
हा एक पेला म्हणजे अजून एक एवढी एवढा पेला निघे म्हणजे भरपूर आहे होतं, शिल्लक आहे अजून.
मग तुमचे तीन दिले आणि म्हणजे अडीच दिले तुम्हाला.
अडीच दिले. हा आम्ही थोडं थोडंच प्यायलो.
आईने जात ते.
नाही जात नाही जास्त ते, थोडंसं प्यायलो तरी अजून एक पेला भरेल एवढं आहे आमच्याकडे शिल्लक.
मला पण एक चम पेला जाता मुश्किल झालं ते.
पण छान होता, भरपूर मोठ काजू पण होता.
हा
आणि मी दाखवले व्हिडिओमध्ये की काकूने किती भारी बनवलं, घट्ट पण झालं चांगलं.
हा घट्ट झाला
गुड.
बाबांना.
अहो रडताना तर असा आवाज काढतो, बापरे बाप.
शंभू रडून दाखव.
शंभू बेबी कसा रडतो बेबी?
कसा रडतो?
हा खेळतोय तो.
हा, तुझा आवाज कसा येतो तेव्हा?
शंभू बेबी रड कसा रड, असा रडतो बेबी.
मोठा येतो का लहान? लहान येतो. हा
टमाटा पण गेलाय पाण्यात.
हो शंभू,
अरे रडतो कसा बेबी ते तर दाखव त्या आत्याला. असा रडतो बेडू.
कसा रडतो? अरे आवाज नाही आला ना, आवाज यायला पाहिजे.
आवाज नाही आला, फक्त ऍक्टिंग आली.
कसा रडतो तू?
असा रडतो, असा रडतो बा तो. सो गाईज, तुम्हाला आहे ना आमचं ना मस्त देवघर दाखवते. जे आमचे सगळे देव, मेन देव जे आहेत ना ते इथे आहेत ना, ते देवघर दाखवते. आणि नेमकं आज कुळाचार आहे ना, त्याच्यामुळे खूप छान फुलांनी वगैरे सजवलंय. भाऊ काका बऱ्याच वेळ केव्हाचे इथेच बसले होते देवाजवळ आणि त्यांनी छान सजवलंय. कसं सजवलंय दाखवते. सो हे आहे आमचं देवघर, जे सगळे महत्त्वाचे आणि मेन देव आहे तिथे. आणि आमचा हा जो दिवा आहे हा तर आता नवरात्र असल्यामुळे पूर्ण नऊ दिवस कंटिन्यू होता. आणि हा एक सेकंड असतोच ना आपल्याला, चालूच ठेवतो आपण. सो असं आहे.
झालं की आपण इतका वेळ वाट पाहतो.
हो ना, आज आम्ही सगळे रेडी आहोत, पण आम्ही सवाष्ण ब्राह्मणांची वाट पाहतोय.
कल्पना वहिनीचा फोन होता.
ते आले की मग आम्हाला बसता येईल.
राम राम काकी, राम राम.
आज आज नेहमी नेहमी काय होतं की नाही, बारा वाजेपर्यंत सवाष्ण ब्राह्मण येतात, तोपर्यंत जस्ट स्वयंपाक झालेला असतो. आज स्वयंपाक वगैरे सगळा रेडी आहे, फक्त भात सुद्धा लावून झालेला आहे. आम्ही वाट पाहतो, आता साडेबारा झाले, आता सवाष्ण ब्राह्मण येतील
अरे तुटेल ती वायर.
हॅलो,
आणि मग जेवायला बसलं जाईल.
खाली बसून लाव फोन, बटन दाब.
पुरणपोळीचा वास येतोय केव्हाचा, बट पेशन्स, मिळेल मिळेल.
आहे वन. आपाला फोन लाव.
खेळण्यातला फोन देऊन दिलेला आहे त्याला.
हॅलो आपा, आपा,
आपा कुठे गेले म्हणा? आऊ काढला का? आऊ विचार, आऊ
आपाचा काही फोन नाही आज.
अहं.
लावून पहा ना मग.
ए येते ती आजी, जाऊ नको तू.
इकडे ये.
दुसरी पाहिला का?
अरे तो तो फोन फोन अरे फोन.
नानू आजी.
नानू आजीला द्यायचा आहे फोन.
अरे ओ येडा नानू,
अरे थांब ना, फोन येतोय ना, फोन घेऊन जा. हे पण धर.
हातात धर हे. आंघोळ झाले की पंखा लावू आपण. हा,
पाय नको देऊ, पानावर पाय नको देऊ.
इकडे आपण रांगोळी काढतोय, चल.
पाय देऊ नको.
पाय नाही द्यायचं त्याच्यावरती. तू काय बसतोय ना? अं, काय पेशी शंभू साईडला थोडस बसू दे.
हळद कुंकू सर्व दिले दोघे एकसारखे.
बघ सगळे पानं वाढून झा रांगोळी काढून झालेली आहे ना. चला आता आपण ना आरती अटेंड करू.
हा पितळी निरंजन ती ती द्या, ती ती पितळी.
बघ
हा.
काय हे बघ, हे बघ, टाय वाजव, टाय वाजव, टाय वाजव, टाय वाजव, टाय वाजव.
हे बघ.
अभिवंदये.
आजी आजोबा हे सगळेजण जेवायला बसले म्हणा. सवाष्ण ब्राह्मण असं दाखवायचं. हा सोनी, सोनी काय खाते? सोनी काय खाते? मागे सरक, मागे सरक. चला दुसरी पंगत बसली आता. आमचा नंबर.
पहिली पंगत झाली का?
हा पहिली झाली. शंभूने आज भयंकर त्रास दिलाय,
हो का?
रचिता अजून आहे पोट
भयंकर त्रास दिलाय.
नाही, पोळीवर नंतर घे.
रिकामं.
येतो का मग परत बसायला?
नाही, जास्त जेवण नाही करत.
पुन्हा घेऊन या मला, बसा.
ठीक आहे, चला आता आम्ही जेवायला बसतो.
चल बस.
भरपूर पदार्थ आहे, सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ असतो पुरणपोळी.
आई पाणी सांडेल तो.
सो बसते मी आता आरामात जेवायला. आता जेवायला बसायचंय. आज शंभूराजांना सांभाळायला तर पप्पा नव्हते, आजी आजोबा दिसत नव्हते, तर त्याने आज भयंकर त्रास दिलाय. हे पाय याने, हे डुंगूने खूप त्रास दिला आज, है ना शंभू?
बदमाश आहे तो. तर बदमाश आहे.
रडायचं नसतं, फक्त
बदमाश तर आहेच.
हा.
कारभार कारभार करू द्या आणि मला माझं खेळू द्या.
मोबाईल
हो.
हो, सगळे भेटले असेल असेल. चला बाबा, येतो आम्ही. हे बा आमचे शंभूराजे बिचारे एवढे त्रास दिला, एवढा त्रास दिला, मग झोपले. चला.
स्वामी महाराज.
स्वामी निद्रेत चालले आता.
स्वामी, घ्या तुम्ही.
निद्रेत चालले तो.
घ्या तुम्ही, निद्रा घ्या, निद्रा.
वामकुक्षी घ्या जरा.
वा मग चला.
आज घरी असल्याचा फायदा.
या आणखी.
हो, येतो. Bye bye guys.
चला, बाय बाय हा.
आज आपल्याला कुळाचाराचा नैवेद्यच होता प्रसाद, तर तोच होता नशिबामध्ये, म्हणून आता आम्ही आज तर शेगावला असतो, बाकीचे तिघ जण शेगावला आहे.
हो ना.
शंभूराजांनी भयंकर त्रास दिला. नेमकं काय होतं की नाही, आजी आजोबांनी पप्पांनी त्याच्या हं?
चला उन्हाच्या आत चला बेटा घरी.
आणि घरात त्याला आम्ही दोघं दिसतो.
पटकन काढा.
सांगू सारखं साईड लावू. मी आणि काजल आम्ही दोघे दिसतो.
मोबाईल ठेवला का मी?
हो. सो इथे पण तो आम्हा दोघींना सोडतच नव्हता. आता काजल वाढत होती, ते सो हे झाली होती, सोळाचं झाली होती पूर्ण, म्हणजे माझा जीव घेतला आज.